नमस्कार मित्रांनो, हे वर्ष येणारं दोन हजार चोवीस आझादी का अमृत महोत्सवानंतरचं हे लगेचचं वर्ष, अमृतकाल सुरू झालाय आणि आपल्याकडनंही अशाच इथून पुढच्या काळामध्ये खूप चांगल्या अपेक्षा समाजाकडून, शासनाकडून आणि सर्वच या क्षेत्रातल्या आपल्या सहकाऱ्यांकडून आहेत.
येणारी दोन हजार चोवीस यामध्ये आपण काही टार्गेट, संकल्पना आणि काही नवीन प्र प्रकल्प तयार करण्यासाठीचा जो संकल्प बांधलेला आहे.
नवीन वर्षामध्ये इरिगेशनमध्ये दोन प्रोजेक्ट आपल्याला मंजूर झालेले आहेत.
मोठ्या गोष्टी केल्या, मोठ्या गोष्टींची स्वप्न बघितली की मोठ्या मोठ्या गोष्टी घडू शकतात, हे राजपथमध्ये आपण अनेक वेळा सिद्ध केलंय आणि ह्या वर्षी सुद्धा आपल्याला हेच करायचं आहे.
We as management would like to support all of you in this new year to achieve the new heights and new ventures which we dream. Wishing you all a very happy, healthy, prosperous new year.
नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना.
ही कामे पूर्ण करण्यासाठी राजपथ टीमला नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा.
येणाऱ्या वर्षामध्ये मी आपणाला, आपल्या कुटुंबियांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.